हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशात मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर बघा मी पण आज पण रानामध्ये आलेले आणि मस्त पाऊस पण पडायला लागलाय, धो धो, ते भारी वाटते. आणि मी आज ranbhaji शोधणार आहे. ranbhaji म्हणजे आता ranbhaji तुम्हाला दाखवलेली आहे, त्याचे उपाय पण सांगितलेले आहे ती. आणि तर त्याला त्या भाजीला आता फुलं आलेली ती, तर मग म्हणलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते. आणि ती कोणती भाजी आहे, रानामध्ये आल्यावर भाज्या भरपूर भेटतात ती. म्हटलं आता फुलं आलेले आहेत तर म्हटलं दाखवच तुम्हाला. तर चला, ए मेरा गाव का मौसम किती भारी वाटते बघा. खाली वावर कसा टुम्म भरलेले आणि त्याच्यामध्ये भात पण लावलेले, आवण्या सुरू झालेले ती, आणि पाऊस पण असा भरपूर चाललेला आहे. आणि बघू शकता किती पाणीच पाणी. तर बघा कसे जरे वाहते ती, पाणीच पाणी. तर बघा शेतकऱ्यांची कशी लगबग सुरू झालेली आहे, पाऊस भरपूर पडायला लागलेला आहे आणि आवण्या पण चालू झालेल्या ती. आणि पाऊस ना असं एक मिनिट पण थांबत नाही, पाऊस सारखं चालूच आहे. तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतच असेल, मी आता इथे उभी आहे तरी पाऊस बघा किती चाललोय. आणि आमचे दादा ते पण घेणार होते आवणी, पण त्यांचं वळाचे वावरत ना, त्यामुळं पाणी जास्त येते वळाच्या वावराला. आणि जर आता जर रोपं जर लावले ना, रोपं या पाण्याने जातील किंवा कुजते ती, त्याच्यामुळं आता लावते नाही. पाणी थोडं कमी झालं का मग लावणार आहे ती. आता सध्या ते बदली माणसं जाते ती, म्हणजे दुसऱ्यांच्या इकडं कामाला जाते ती, म्हणजे मग त्यांच्यावाले झाले का नंतर मग दादा त्यांच्याकडे येतील भात लावायला, तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलाच, कारण अजून आवण्या चालू झालेलं नाही आहे ती आमच्या आल्या. मग तुम्हाला दाखवेल या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्याकडे कशी आवणी केली जाते, तुमच्याकडे कशी करतात ती, ते पण मला कमेंटमध्ये सांगत जा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ बघत असेल तर लाईक नक्की करा. तर चला आता भाजी शोधायला चाललोय.
वर्षभर पावसामध्ये जावं लागत आहे. आता शेता रानामध्ये आले, मग म्हटलं चला एखादी भाजी शोधूया, भेटली तर नेऊ घरी, तेवढीच भाजी पण होईल. तर बघा तुम्हाला पा पाणी दिसत असेल किती पाऊस होत असेल इकडे गावाला, आणि इकडे भात सोडून दुसरं काहीच होत नाही या दिवसामध्ये. तर बघा मी भाजीपाशी आलेले, तर ही आहे भारंगीची भाजी. म्हणजे तुम्हाला हे कोवळ्या कोवळ्या पानांची पण भाजी करून दाखवलेली होती. तर आता मी तुम्हाला भारंगी भाजीचे म्हणजे भारंगीचे फुलांची भाजी करून दाखवणार आहे. ती कशी करणार आहे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा हे भारंगीचे फुलं कसे ते निळसर आणि थोडेसे पांढरे ते बघू शकता. तर भारंगी भाजीचे उपाय ना तर आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक अशी ही भाजी आहे. त्याच्यापासून आपल्याला जीवनसत्व भेटतात, ती खनिजे भेटतात, ती एकदम पौष्टिक घटक राहते ती या भाजींमध्ये. म्हणजे रानभाज्यांमध्ये भरपूर सारे खनिजे, जीवनसत्व आणि पौष्टिक घटक तर राहतातच. त्याचबरोबर ही भाजी ना पित्तनाशक, परत कफ होत नाही या भाजीमुळे, आणि आपल्या शरीरावरील जखमा नाही का त्या पण बरे होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आमच्याकडं पावसाळ्यामध्ये आता ह्या दिवसामध्ये भरपूर म्हणजे मा माणसांना आता कामं करते ती मातीमध्ये पाय गाळ बिळ राहतं, त्याच्यामुळं जखमा होत्या ती पायाला, म्हणजे असं बेडांमध्ये. तर त्याच्यासाठी हे पाला चुरगाळून त्याचा लेप किंवा रस लावते ती, त्याच्यामुळं जखम लवकर भरून निघते आणि आराम भेटतो. आमच्याकडे त्याला कुया म्हणते ती, तुमच्याकडे काय म्हणतात ती ते पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर चला आता मी जास्त वेळ न घालवता भाजी खुडून घेते. आणि तर भारंगी भाजीचे कोवळी कोवळी पानं नाही का त्याची मी रेसिपी दाखवलेली, म्हणजे भाजी पण दाखवलेली आणि त्याचे उपाय त्याच्याविषयी भरपूर सारी माहिती दाखवलेली आहे तुम्हाला. तर त्याचा पूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईल. तर चला आता भारंगी भाजी तर केलेलेच आहे, आता मी fulanchi bhaji बनवून दाखवणार तुम्हाला. चला आता मी फुलं खुडून घेते. तर बघा भरपूर असे फुलं ती, आणि आता काही निबर होऊन गेलेले, त्याच्यामुळे आता फुलं पण आलेले ती, आता कोवळी कोवळी पानं नाही राहिले.
आणि याच्यावरच बघा इथं चायचं पण वेल आहे. चायची भाजी पण तुम्हाला दाखवलेली आहे, तर बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा. मी याचा पण व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ टाकलेले आहे. तर आता चायची भाजी पण आता निभरलेली आहे. आता तिला ना मोर येईल, ती मोराची पण भाजी मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर अजून नाही बरं का, आताशी अजून त्याला तर फुलं काहीच नाही, म्हणजे अजून अजून वेळ आहे. त्याची मो मोहराची भाजी पण लय भारी लागते, ती पण तुमच्याबरोबर नक्की मी शेअर करेल तो व्हिडिओ. तर चला आता खूप तर ना घरून आता आता पिशवी पण घेऊन आले होते. मग म्हणला एखादी भाजी बिजी काही भेटलं तर मग म्हटलं आणता येईल नाही का. अरे मला फुलं भेटलेले ते आणि एकाच ठिकाणी भेटले. रानात आल्यावर मग मोकळ्या आता ना कोणी जाऊ शकत नाही, काही ना काही भेटतच. त्यात आपलं कसं एक भाजी पण होऊन जाते नाही का. म्हणजे आईना पण फुलं खुडलेत बघा भरपूर सारे, आणि भरपूर फुलं लागले ते आता.
बस झाली का एवढी?
आणि आईना तेलाची भाजी पण खुडून आणलेले बघा.
पक्की मोठमोठाली पानं होते तिला, पण तिला लय आ- काल खुडून नेले ना मोठा.
हा नाही बारीक बारीकच जरा. हा का, याचा पण मी पूर्ण लॉग व्हिडिओ टाकलेले आहे, बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि इकडे बघा सगळे भारंगीच भारंगी, किती फुलं आलेले ती. आता सगळे भाजी निभरून गेलेले आहे ना, आता फुलं यायला लागलेत बघा किती फुलं आले ती. आई फुलं खुडीत आहे, मी पण खुडीत आहे. इकडला घे इकडला टाकायचं, तुटतच नाही का. तर बघा एवढे खुडलेले आहे. आता याची भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला, कशी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला आता चाललो घरी. भरपूर सारे, एवढीच नाही बरं का, अजून आहे, पण पिशवी ठेवले तुम्हाला दाखवायला. पिशवी ठेवते का?
तर बघा दोन फणस तोडलेले दादाने आणि ना हा थोडा जास्त पिकलाय, हा थोडा कमी पिकलाय. छोट्याचे ते पण लय गोड आहे ते आणि झाडाला पिकलेले ना लयच भारी लागत ते. पिकून खाल्लेले ते थोडी एवढी चव नाही लागत, पण या झाडाला पिकलेले ना लय गोड लागत ते. तर चला आता आम्ही चाललो घरी, भाजी पण बनवून दाखवते आणि फणस पण कापून मस्त खाणार आहे आम्ही, मला लय आवडतं. चला खूप पाऊसच लय झाला बेकार. चला तर आता आम्ही ना बराच वेळ झालं घरी आलेलो आहे, मस्त फ्रेश झाले. म्हटलं चला आता भारंगी भाजीचे भारंगीचे फुलं खुडून घेऊया. तर बघा या अशा प्रकारे खुडून घ्यायचे फुलं. फुलं आता हे चांगले उमदलेत ना तेच फुलं घ्यायचे. हे बारीक बारीक अजून उमदले नाही ना हे नाही घ्यायचे, हे उम उमदलेत ना हेच घ्यायचे ते. तर बघा असं खुडायचे. तर बघा एवढे फुलं खुडले, आता मी ताटात टाकून घेते. तर राहिलेले फुले असेच खुडून घ्यायचे. भारंगी वनस्पती किती बहुगुणी भाजी आहे, त्याच्यापासून आपल्याला आपल्या शरीरावर जखमा झाल्यावर ते बरे होतात ती. त्याचबरोबर आमच्याकडं पावसाळ्यामध्ये कुये होते ती पायाला, ते बरे करण्यासाठी खूप मदत होते. त्या यासारखे बऱ्याच बऱ्याच औषधांमध्ये पण ही भारंगी भाजीचा उपयोग केला जातो. तर याची भाजी कोवळ्या पानांची पण भाजी करते ती, परत याच्या फुलांची पण भाजी केली जाते. मी आज फुलांची भाजी तुम्हाला दाखवणार आहे. आणि याला बघा बारीक बारीक असे फळं आलेले ती, हे पण औषधी फळं ती. तर मला याचं हे फळांचा काही माहिती नाही आहे, तुम्हाला जर हे औष हे फळं औषधीचे आहेत ती, पण हे कशासाठी वापरले जातात ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर बघा मी मोठी वाटी घेतलेली आहे, आता याच्यामध्ये मी फुलं टाकून घेते आणि हे फुलं मी धुवून घेते आता पाण्याने. तर भारंगी भाजीचे फुलं आहेत ना त्याचा लय भारी वास आहे, एकदम गोड वास आहे. आणि त्याच्यावर ना कीटक बसते ती, भुंगे बसते ती, मुंग्या राहते ती, त्याच्यामुळे ना चांगली स्वच्छ पाण्याने मस्त धुवून घ्यायची भाजी. तर बघा मी आता मस्त धुवून घेते. आता एक पाण्याने धुलं, अजून एक पाण्याने धुवून घेणार आहे.
तर आता भारंगी फुलांची भाजी बनवायची ना, तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते तुम्हाला आधी सांगते. तर आता मी कांदा घेतलेले आणि लसूण आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या, एवढंच लागत आहे, त्याला काही जास्त साहित्य लागत नाही. तर आता मी ना कांदा कापून घेते, बारीक बारीक कांदा कापून घ्यायचा. आणि दादाने ना सुरीला धार लावले ना, तर लय बेकार धार आहे, लगेच कांदा कापत आहे. तर आता कांदा कापून झालाय, ताटामध्ये काढून घेते. आता हिरव्या मिरच्या कापून घेते, थोड्याशा पिकलेल्याच आहेत ती. आता घ्या समजून, आता गावाकडे कायच्या मिरच्या आणि कायचा काय. तर बघा मिरच्या पण कापून झाल्या ते, ते पण ताटामध्ये काढून घेते. सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या ते. तर आता मी ना ते चेचून घेते. तर बघा चेचून घेतलेले ते आणि थोड्याशा कापून घ्यायच्या, म्हणजे खलबत्त्याची पण गरज येत नाही. तर बघा लसूण पण कापून घेतलेले, सगळं साहित्य आता काढलेलं आहे. तर आता भाजी बनवून घेऊ. तर आता मी पहिला तवा ठेवून घेते, मस्त चूल पण पेटलेले आता. तर बघा तवा पण तापलाय, आता तेल टाकून घेते, लसूण टाकून घेते. तर आता लसूण परतून घेते. तर लसूण पण परतले, आता हिरव्या मिरच्या टाकून घेते. हिरव्या मिरच्या पण चांगल्या परतून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या पण परतले ती. तर आता कांदा टाकून घेते. कांदा पण चांगला परतून घ्यायचा. प कांदा पण परतले, आता हळद टाकून घेते, परतून घेते. भारंगीची फुलं टाकून घेते.
आता सगळं मस्त परतून घ्यायचं. ते भारंगीचे फुलं आहेत ना, ते उमून घ्यायची काय गरज नाही. आणि त्याच्याला फक्त पा आपण कोळी कोळीचे पानांची करतो भाजी नाही का, ते उमून घ्यावं लागत ते. हे उमून घ्यायची काय गरज नाही आणि शिजायला पण जास्त वेळ लागत नाही याला. दूर जात चवीपुरतं मीठ टाकून घेते. भाजी थोडी कमी झाली का मगच टाकायचं, म्हणजे अंदाज चुकत नाही. हलवून घेते परत. तर या भाजीवर ना झाकण ठेवायची काही गरज नाहीये. आणि या भाजीमध्ये तुम्ही मुगाची डाळ पण भिजून टाकू शकता, त्याचबरोबर शेंगदाण्याचा कूट टाकू शकता, ओलं खोबरं टाकू शकता. पण मी त्याच्यात असं काहीच टाकलेलं नाहीये. मी एकदम तेल कांद्यामध्ये केलेलं आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे, त्याच्यामुळे मग कलर येतो ना जरासं असं पिवळसर, त्याच्यामुळे मग खायला पण छान वाटतं. तर बघा भाजीला पाणी पण सुटलेलं आहे. तर बघा भाजीतलं पाणी पण आटलेलं आहे आणि एकदम कोरडी झाली भाजी, मस्त अशी भाजी झालेली आहे. मला फक्त भाजी बनवायला पाच मिनिटं लागले ती. आता ताटामध्ये मी ही भाजी काढून घेते. भाजीचा लय भारी वास येत आहे. आता खाऊन सांगते तुम्हाला कशी झाली ती. एक नंबर झाली भाजी, लय भारी लागते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.